एकवीस बावीस वर्षाच्या चार युवकाकडून गोवा बनावटी मद्याच्या एक हजार सहाशे बाटल्या आणि दोन वाहनासह बत्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई मंगळवारी पहाटे टाकळी सिकंदर व कुरुल या दरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने केली. शुभम शिवाजी कासले, सोहन स्वप्नील पताडे, वैभव मनोज कांबळी व देव ऋषिकांत शेटे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. गोवा बनावटीचे मद्य सोलापुरात विक्रीसाठी चारचाकी वाहनातून आणण्यात येत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला मिळाली. त्यामुळे पथकाने सोमवारी रात्री टाकळी सिकंदर व कुरुल या ठिकाणी सापळा लावला होता. मंगळवारी पहाटेच्या सुमारास माहितीनुसार एम एच झिरो सात एस एस पस्तीस चौतीस आणि एम एच झिरो चार ए जी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव ही चारचाकी वाहने मिळून आली. यावेळी पथकाने दोन वाहनामधील लोकांकडे कसून चौकशी केली असता व वाहनाची तपासणी केली असता त्या दोन्ही वाहनामध्ये एकूण एकशे चाळीस बॉक्स गोवा बनावटीचे मद्य मिळाले. त्यानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौघांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत एकतीस लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून तपास निरीक्षक आर एम चौरे व दुय्यम निरीक्षक एस डी कांबळे अधिक काम करत आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.